मित्रांसोबत एकतीस डिसेंबरची पार्टी करण्यासाठी गेलेल्या तरुणाचा घरी परत येत असताना मोटारसायकल स्लिप होऊन झालेल्या अपघातात मृत्यू झालाय. रोहित निरंकारी असं मृत तरुणाचं नाव असून तो गांधीनगर इथे राहत होता. त्याचा मित्र निखिल चावला हा जखमी झाला असून उपचारासाठी त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ही दुर्घटना करवीर तालुक्यातील सादळे मादळे रोडवर आज सकाळी घडली. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं राहणारा चौतीस वर्षीय रोहित हिरालाल निरंकारी हा तरुण नवीन वर्षाच्या स्वागतानिमित्त सादळे मादळे इथे आयोजित केलेल्या एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी बुधवारी रात्री त्याच्या मित्रांसोबत गेला होता. ही पार्टी संपवून आज सकाळी तो गांधीनगर इथला त्याचा मित्र निखिल चावला याच्यासह मोटारसायकलवरून गांधीनगरकडे परत जात होता. हे दोघे आज सकाळी सादळे मादळे रोडवरून येत असताना काही अंतरावरच त्यांची मोटारसायकल रस्त्यावर स्लिप झाली. त्यामुळे रोहित निरंकारी हा रस्त्यावर पडून मार लागल्यानं बेशुद्ध पडला. बेशुद्ध अवस्थेत त्याला उपचारासाठी कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. रोहित निरंकारी याचा मित्र निखिल चावला हा जखमी झाला असून उपचारासाठी त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. रोहित निरंकारी हा गांधीनगर इथल्या एका कापड दुकानात काम करत होता. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि आठ वर्षाचा मुलगा असा परिवार आहे. त्याच्या या अपघाती मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होतीये.